आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्याच्या संदर्भातला आहे. शाळेतल्या शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना वेतन आणि भत्ते भेटताना जो विलंब प्रामुख्यानं होत होता त्याच्यामध्ये आता सुसूत्रता आली असून एक महत्त्वाची प्रणाली ही विकसित झालेली आहे. या प्रणालीमुळे आता कोषागार कार्यालयातून बिलं पास झाल्यानंतर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात वेतन जमा होण्याची प्रक्रिया ही अधिक सुलभ झालेली आहे. या संदर्भातली महत्त्वाची माहिती आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या या पत्रातून जाणून घेणार आहोत. पाच मार्च दोन हजार चोवीस हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र मुंबई आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठवलेला आहे. ही कोणती प्रणाली आहे की ज्या माध्यमातून वेतन आणि भत्ते हे शिक्षकांच्या वैयक्तिक बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे, ते आता आपण जाणून घेऊया. विषय आहे इ कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत आणि संदर्भ दिसतो आहे एकोणवीस तीन दोन हजार चोवीसचं महत्त्वाचं पत्र. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्र दिनांक एकोणवीस तीन दोन हजार चोवीसचे पत्राची प्रत सोबत जोडली आहे. उपरोक्त विषयास अनुसरून आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस दिनांक एक चार दोन हजार चोवीस पासून पूर्ण क्षमतेने इ कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे इतर सर्व पर्याय अर्थात E C S, NEFT, C M P, C M P fast plus हे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या प्रदानाकरिता दिनांक एक चार दोन हजार चोवीस पासून बंद करण्यात येतील. सबब सर्व कार्यालयांनी इ कुबेर प्रणाली दिनांक एक चार दोन हजार चोवीस पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी करण्याबाबत संदर्भीय पत्रान्वये निर्देश देण्यात आलेले आहे. तरी संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी असं माननीय प्रशासन अधिकारी अंदाज व नियोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत माहिती व तात्काळ आवश्यक कार्यवाहीसाठी सुद्धा अन्य अधिकाऱ्यांना पाठवलेली आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. या पत्रामुळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन आणि इतर भत्ते हे आता लवकरच त्यांच्या वैयक्तिक खात्यात जमा होतील अशी अपेक्षा आपण या पत्राच्या पार्श्वभूमीवर करूया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. मनापासून सर्वांचेच धन्यवाद.